हाय कर, hi hi, good morning, good morning. हां,
अवनी बोलते ती.
अवनी, अवनी Avinash Ghadshi. नमस्कार मंडळी, कशा सर्व मजेत आहात ना मंडळी? मजेतच राहायला पाहिजे. तर मी आहे गावाकडे आणि सकाळची वेळ, सकाळचे 8 वाजलेत. तर आज सहपरिवार आम्ही चाललो आहे आमच्या जवळच्या एका शेतामध्ये सपाटाच. तर तिथे बेसिकली कसं आहे, कलमं वगैरे लावलेत आणि कलमाच्या आजूबाजूला आहे ना जे गवत आहे ते आईने ऑलरेडी काढलं आहे, पण थोडंसं कसं आहे ते बाजूचा भाग जाळून टाकला पाहिजे, नाहीतर कधी वनवा वगैरे लागला तर कलमांना काय होऊ नये त्यासाठी. तर तिकडे चाललेलं आहे. मामा, अच्छा मामा, बाय. जा तू, हां बाय.
चला चल आम्ही जाऊ.
चला,
तिला राहू दे.
सकाळचे 8 वाजलेत आणि कोवळं ऊन पडलं आहे बघा. सकाळचं कोवळं ऊन चांगलं. आज अवनी पण कोवळं ऊन घेणार ना? अवनी तू पण घेणार ना?
अवनी, अवनी,
हां,
अवनी, काय घेतलं मम्मी? काय घेतलं?
अच्छा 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 अच्छा, तुझी आहे ना टोपी ती? हे हां बघ. तो बघ काका, बघ
ये इकडे.
काका
चल चालत चल.
जायचं चालत.
चल चालत.
फिरायला जा ग.
बुटा घातलेत ना, चाल.
बाय अवनी,
बाय कर. बाय.
बाय.
थोडा वेळ राहील, फिरवता तोपर्यंत राहील. खाली ठेवली की नाही.
चल चालत जाऊया.
चालत दाखव, चालत बुटा दाखव, बुटा.
चल चल.
चला.
चला.
<laughs>
काय नाही
हां,
येत आहेत ना पप्पा?
हे बघ कोण.
हे बघ, ते बघ कोण.
बाई छकुली आली होय माझी.
आई.
ये बा. अरे रांगेत.
तर इकडे बघता या वरंडी गवताच्या भरपूर ठिकाणी वापर केला जातो. भाजावळमध्ये गुरांना पावसामध्ये चारा, गोठे वगैरे बांधतात त्याच्यामध्ये. आणि इकडे ही आहे गोवरी, गोवरीचा माच बोलतात. तर ही गोवरी पण मच्छर पळवण्यासाठी जास्त कामाला येते आणि ह्याच्यामध्ये भाजावळमध्ये वापरतात. शेण असं सुकवलं जातं. इकडे गणपती बाबांचा बेटा. ए ते बघ आजी.
बा गेला पण काय नेता?
होय, बाय.
Bye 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 bye.
<laughs> त्याला येतो फिरून.
त्याला कशाला नेताव?
या या या.
बघ बाबा.
कोण सोनं आहे काय?
होय
त्याकडून येतोय.
आणतो इथनं. आणि गाडी वाजते कशी? पिप्पी. आणि चालते कशी गाडी? चालते कशी? बुम बुम. ढगाळ वातावरण आहे. ढग बघा कसे आलेत. सूर्यदेव आलेत वरती आणि वर आकाश बघा कसं झालंय, एकदम ढग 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 आलेत. हा रामाता त्याचा काजू हा भरपूर लागतो दरवर्षी. हा आणि त्याच्या बाजूला पण एक आहे, ह्याला अजून मोहर नाही आला एवढा, पण तो बाजूचा आहे ना त्या साईडचा तो त्याला चांगला मोहर आला आहे. तर आपल्या भातात जाताना इकडून असं खालच्या बाजून जावं लागतं. तर हे जे गवत असतं ना ते काढतात. हे बघा या साईडचं गवत काढलेलं आहे, ते वरंडी बघितल्यात ना तुम्ही, तर ते गवत काढलेलं आहे आणि हे गवत अजून काढायचं बाकी आहे. तर त्या गवतामधूनच ही छोटीशी पायवाट आहे, हे बघा, जी आपल्या शेतामध्ये जाते डायरेक्ट. ही बघ. आणि ही रुई
Very good.
अवनी पहिल्यांदाच आले शेतामध्ये. <laughs>
तुला आजी आजी आता दाखव ना.
तर इकडे आपले काजू आहेत, आता काजूंना पण मोहर आलाय. आणि इकडे ही कलम बघा, ते कलम आहे. कुंपण वगैरे मस्त आहे अजून, नाही चांगलं आहे ना? क क क क क क. आणि इकडे आईने दोन गोयले पण ठेवलेत. तो हुंबर होता तो तोडला आहे. आणि इथे एक कलम आहे, हे बघा. यांना पालव्या चांगल्या आल्यात आहे, यांना चांगल्या आली, हे डिऱ्या चांगल्या आल्यात म्हटलं.
पुढे बघ.
पुढून पुढून सिग्नल आहे पुढे, हां क्रॉस करून या. तर आता आपल्याला काय करायचं आहे माहिती आहे का, हे जे बाजूचं गवत आहे ना, हे साधारण एक पाऊल तरी आजूबाजूचं गवत आहे ना ते जाळून टाकायचं आहे.
आणि इकडे बघ.
त्यासाठी हे ठाळे आणलेत, म्हणजे आग वरपर्यंत नाही गेली पाहिजे. ॲक्च्युली काय होतं माहिती आहे, यावेळेस वन वे काही काही ठिकाणी लागतात. आता समजा तिकडे कुठे वनवा लागला तर हे गवत असतं ना, ते गवत पटापट पटत जळत येतं. आणि गवत एकदा जळलं की मग इकडे आलं ना तर हे सगळे हुरपाळून जातं. आणि हुरपाळून गेलं की त्याचा जीव मग लागत नाही पुढे, कलमं किंवा काजू मग मोठे होत नाही. तर त्यासाठी आपल्याला हे पहिलंच सोय करून ठेवायची आहे. इटा काढायच्या, गावच्या भाषेत इटा काढायच्या.
इथं काढायचं.
हे बघा, आणि ठाल्यांची व्यवस्था केलेली आहे. मयुरीला दोन दे. तर हे बघा, हे आपलं कुंपण आहे. कुंपणाच्या बाजूने साधारण एवढा एवढा भाग आहे ना तो जाळून घ्यायचा.
अच्छा, पेटलेलं असतं म्हणून.
कधी वनवनवा आला तर लागू नये आपल्या कलमांना म्हणून.
ते लावतात.
लावतात कधी कधी चुकून पण येतो ना ग.
हम्म.
आणि हे शक्यतो सकाळचं काम करायचं, दुपारचं कसं ऊन तापलेलं असतं, मग सगळं पटापट पटापट पेट धरतं. आता बघा स्लोली हे सगळं पेटतं आहे. तर या कलमाच्या बाजूने बघा एक असा राऊंड आपण घेतलेला आहे आणि हे ठाले घेतलेले, कारण आग आहे ना जास्त वाढून द्यायची नव्हती, फक्त आपल्याला असा एक कोपराच मारायचा होता. आणि अवनी काय करते, लाकडं घेऊन जाऊया ही घरी? हां जाऊया. काय भेटलं तुला बघू? अरे वा मस्त रे, वा वा वा, गवत आहे ते अवनी, खाज उठेल. दे मम्माला. आणि या साईडच्या कलमाचं पण आता झाला राऊंड झाला तिकडचं ना, असा ठाला मारलात ना असा, हा बघा मग ती आग विझते. पण ही आता नाही तर दुपारचे कसे 10-12 जण लागले असते आग विझवायला. हा काजू आहे ना, जेव्हा चक्रीवादळमध्ये पूर्ण तुटून गेला होता, म्हणजे जुन्या व्हिडिओमध्ये आहे, तर त्याच्या बुंद्याला आहे ना असं हे आता पालवी फुटलं आहे आणि आता हा काजू परत तयार होईल. म्हणजे जर जगायचं असेल ना तर संघर्षामध्ये पण जगू शकता. त्या काजूचं खास उदाहरण आहे. पुढे काय उत्पन्न देईल काय माहिती नाही, पण तो जगला आहे ते महत्त्वाचं आहे. पूर्ण तुटला होता तो. हे बघा त्याचं हे जुनं आहे ना, हे पाल पण दिसतंय बघा, हे पाल आहे आणि इथे खाली बुंदा होता. ते बुंद्याच्या इथून आता ह्याला मस्त 2-3 ढिऱ्या आल्यात चांगल्या मोठ्या. चला मंडळी, थोडंसंच काम होतं, एक अर्धा पाऊण तासाचं झालेलं आहे, पण महत्त्वाचं काम होतं. कारण गावाला तुम्ही झाडं लावता ना, त्या संगोपन करणं खूप गरजेचं आहे. फक्त झाडं लावून चालत नाही. तर आपलं गेल्या वर्षी तसं झालेलं, कोकम आपण लावली पण जगलीच नाही ॲक्च्युली ती, का माहिती नाही, एकही कोकम जगलं नाही. कमसे कम मला वाटतं मी 35-40 कोकम लावलेली गेल्या वर्षी, पण ठीक आहे यावर्षी 4 कलमं लावलेत म्हणून मुद्दामून. आणि कोकम घरी तयार करतोय, जरा झाडं मोठी झाली की पुढच्या वर्षी पावसाळ्यामध्ये ती परत लावू. थांबायचं नाही, झाडं लावत राहायचं. झाडं लावाल ना तरच तुम्हाला तुमच्या पुढच्या पिढीला पण खायला भेटेल काहीतरी. सकाळी सकाळी मस्त फेरफटका झाला. अवनी आलेली काय पहिला इकडं? एकदा आलेली अवनी काजू काढताना, तर दुसऱ्यांदा आली. कसं आहे, लहानपणापासून थोडी सवय असली ना गावची, गावच्या शेतीची, जरा फेरफटका मारायची, मग पोरं कशी पुढं पाठीमागं पण येतात, म्हणून सवय लावायची. आता अवनी 1.5 वर्षाचीच आहे, पण तरी पण तिला सगळी सवय, गावाला यायची सारखी सारखी सवय लावलेली आहे. आणि गावाला पण राहते, मजा करते अवनी. आणि इकडे पूर्ण बघताय सीमा, तो एक डोंगर, त्याच्या पलीकडे एक डोंगर, तिकडे एक डोंगर, आणि आपण आहोत एका डोंगरावर. ॲक्च्युली पूर्ण सह्याद्रीची रांग, सह्याद्रीच्या रांगेमध्येच आपण पण राहतो, त्यामुळं कधी पण आलात ना हवा एकदम खेळती असते. आता पण हवा सुटले मस्त सकाळी सकाळी. हे बघा, हे झाडं हलतायत, दिसतंय मला. हे बघा हवा सुटले मस्त.
पाखरांचा किलबिलाट बघा किती आहे, मस्त.
तुला माहिती ना चालायचं?
पाखरं किती ओरडत आहे तिथं.
इकडं खाली
हां
तेवढीला फुलं आलीत ना रे.
हां, शेवरीच्या फुलाला काय? अच्छा,
ते मंद गावते ना आतमध्ये पाणी.
हां हां हां. अच्छा, बंटीच्या इथे गोंडे बघा कसे मस्त आलेत, भरपूर आहेत. आणि ह्याला झारण बोलतात, हे पण भरपूर बहुउपयोगी असते. आणि इकडे हे आलं गवत बघा, इकडे सगळं गवतच आहे, कारण बंटीचे बैल आहेत तर बैलांना गवत लागतं. पाणी आलं काय रे? आलंय.
पाच ना सगळ्याशी कापून दिलीस तरी चालेल.
आमची मेली.
आमच्याकडे एवढं असं पाणी कधी साधं नाही घरात.
बरं आता जायला आलं,
म्हणजे काय आहे तेवढंच आहे.
एवढंच आहे काय?
हा, एवढंच आहे. चल चहा पियाला चल.
अच्छा, ते टेस्टिंग असेल. हा
हा, चहा पियाला, एवढीशी चहा पियाला चल.
बाबा
बस झाली.
ए, चहा पियाला चल.
तोडले तेवढे घेतले.
माझा टिक्का लागतोय काय बघू.
टेस्टिंग आहे तिकडे, वर तुटतं ना खाली.
हां हां,
हे पण आहे खदूळ आहे.
आणलीस काय ना कवडी आणायची ना.
जॉईंट तुटतो.
त्यांनी तोडले.
बस झाली, नंतर नाही पाहिजे सुकते ना.
हा
अरे झालं का आंघोळ पाणी झालं काय? अजून नाही?
भाऊ
काय चाललंय?
आठच्या गाडीनं आलास ना?
नाही, आमच्याकडे सुटली र.
मग मग
इकडचे होते सक्रमातली पोरं होती बरोबर, तिकडची गावातली.
हां, कशानं आलास तू?
अरे कातुर्डीच आलो नाही रे पर्यंत.
ही बा आई आहे बघ.
नाही, मुंबईतनं कशानं आलास?
आपली 12ची
मग एवढा उशीर झाला?
आमच्याच घरी जायचं आम्हाला.
लेट झाली गाडी.
आम्ही कोण
घेऊन जाऊया घरी याला. <laughs> जाऊया घेऊन.
काय रे याव्या?
हा म्हणजे
तिला लागते ना का?
नाही का
नाही.
ते म्हणते आतमध्ये येता बघ.
वाव,
काय करते डाली?
नवीन आणला
कोंबडी पण पकडेल अशी टाकून दे.
हे शेंबडं तर दोघांचेच जात आहे रे.
नाही दे थोडी.
चहा घेतोय? ते येतात ना पंडी बिंडीची, ते घे पकडते. पण ती मोठी आहे, ती काही येते हातात. हे येत आहे तर ही
माव राहतंय पण. हे बघा इकडं केळी लागलेत. हां, म्हैसूर केली. गावाला काय म्हशेरी केली काय म्हणायचे पहिले. ते भरपूर लागलेत आहेत, 100 एक आहेत वाटतं, जास्त आहेत.
अशी भरपूर आहेत.
मग जास्त आहेत.
काय करता मग आई? मी करता काय?
खाता तरी आता
खायला आम्हीच तर येतो ही,
ही हस खातील बघा शिमग्यात.
आम्ही येतो, आम्हीच खातो ती.
शिमगा होईल अजून त्याला.
मग 3 महिने जातात.
हा
हां,
मोठे होते.
अजून जागा होतात ना,
गंग्याचं परसावन आता पम्या, मग पम्याचं परसावन.
जागा होतो ना त्यांना एवढा व्हायला.
मिरवळ लागल्या, काळी मिरी लागल्या बघा, हे बघा काळी मिरी मस्त. काळी मिरी वरपर्यंत लागले. काळी मिरी अशी ॲक्च्युली आंब्याने त्या फणसावरती अशी सोडतात वरती आणि मग अशा त्या लागतात. त्या बघा भरपूर आहेत. हवा सुटले मस्त. आता कोल्यांची त्या बिया फुटतील आणि मग खाज लागते चांगली.
कपडे धुवून टाकता मग बारक्या.
पेरवीन इकडे पहिली मोठी होती. हे बघा, हा बुंदा दिसतोय काय, पण ती जगले नाही. परसवनामध्ये काकीने भाजी केली, तर भाजी बघायला जाऊया जरा काय काय आहे. बोलते भाजी बरीच केली आहे काकी बोलते. चपाट असून आलेलो ॲक्च्युली आम्ही इकडे, तर जाता जाता पम्याने आवाज दिला. पम्या आता जस्ट आला सकाळच्या गाडीने, तर आता फ्रेश वगैरे होईल. मग आता काय पम्या आला आहे, बंटी पण आहे, थोडा फेरफटका होईल आमचा इकडे तिकडे. हां हे बघा ही काकीची भाजी. साड्या का लावतात माहिती आहे का? कोंबडी जाऊ नये, बाकी कोणी जाऊ नये म्हणून. हे बघा हा मुळा, हे काय कोथिंबीर आहे, आणि इकडं पालक किंवा काय दार आहे वाटतं, काहीतरी आहे. मस्त आहे भाजी. गावाला पहिल्यांदा अशी बरीच भाजी काढायची, आता जरा कमी झालं आहे भाजीचं प्रमाण, पण अजून काही काही ठिकाणी काढतात असं. हे बघा, आणि हा पूर्ण गोदडीतला परिसर. तर इकडे हे मारोटेपस म्हणतात त्याला. तिकडे वरती आपलं घर आहे, इकडून खाली गेल्यानंतर वाघदर. आता हे सगळं वाढलं आहे, आता तो कवल तोडणी वगैरे झाली ना, हे सगळं मोकळं होईल परत. आणि इकडे हे कोकमचं झाड आहे, हे कोकमचं झाड आहे, भरपूर लागतं. गावची बातच न्यारी गाड्या. <laughs> आता बघा ना, कामं करून आलो तिकडनं, आता इकडे पम्या भेटला, मस्त गप्पा गोष्टी होतील, काकीच्या हातात चहा होईल, मग घरी जाणार. मग आज परत ऑफिसची कामं आहेत ती पण उरकायची आहेत. बघूया कसं कसं होतंय. सगळ्या गोष्टी करायला लागतात गावाला आल्यावर, पण बरं वाटतं गावाला खरं सांगू तर, म्हणून नेहमीच येत असतो मी. <laughs> लकीली सगळं जमवून घेतो आहे, सगळे जमवून पण घेतात, त्यामुळे सगळं जमतं आहे, म्हणून गावाला यायला जमतं आहे, काहीतरी जमतं आहे. <laughs> चहा ये चना आहे.
चहा पिते ती.
अहो काय चाललंय तुझ्या बेटा? वर खाली नाचते फक्त.
काय आहे अवनी? काय आहे?
काय नाही.
पाणी नाही, चाय.
बघ
पाणी दिलं तर नको.
पाई.
हा आहे का नाही? हा बघ, हा
हा आहे अवनी, हा कुठे?
बघ.
हा हात लाव. इकडे येईल ती.
नको नको नको, अ खाई नको, घसरशील.
ते दगड पडेल ती. ते पगले नाही ते फक्त.
दगड पण ती बघ.
आता ती येणार हळू.
थांब, तिला पडू दे एक दिवस, वाढेल.
हे बघ हा आहे की नाही बघ. हा
शर्टला सुजेल.
या मंडळी चहा प्यायला या.
काय आलं?
बाय कर बाय ने.
फ्लाइंग किस दे. बाय असं बोलेल, बाय.
फ्लँकीस फ्लँकीस
दे मला एक, मला दे.
नाही पप्पाला.
मला
अजून दे एक दे, खावं माहिती आहे, दे.
भाऊ आहे.
मला दे.
हा कुठं चालतोय रंगाडा?
मस्त चालतो.
रस्त्यावर.
घरी जाता आता इकडे हा पावटा, आताच्या फुलं या लागलेत आणि यावर्षी पावटा ठोकला ना त्याच्यानंतर पाऊसच नाही आला असं झालं. त्यामुळं हे फक्त आहे ना, हे शिंपलेल्या पाण्यावरती हा पावटा होतो आहे. सकाळी कशी थोडी खार पडते आणि त्याच्यानंतर थोडं पाणी शिंपावं लागतं. तर हा लीला मावशीचा पावटा, हे बुजगावनं पण एक आहे बघा. <laughs> आणि आत्ताची इकडे फुलं यायला सुरुवात झाली ती बघा, पांढरी पांढरी फुलं मस्त. आणि हा पावटा. तर आता पावट्या शेंगा तयार झाल्या, पोपटी वगैरे करू एका दिवस मध्येच काहीतरी. चला मंडळी घरी पोचलो आहे फायनली. अवनी चौकी खाते, आजीने दिले. चंपा चंपा दे, फेकतो कागद. ते तू खा. हां ते तू खा.
पेरू चांगला आहे का रे?
गावाकडचं सकाळचं वातावरण असतं ना एक नंबर, जे मस्त थंडगार हवा सुटलेली असते आणि छान वाटतं. पाखरांचं किलबिलाट, जरा मोकळं मोकळं वातावरण. आज जरा गेलेलो सपाटच फेरफटका मारायला, कामं छोटी मोठी आवरली. काकीकडे पण जाणं झालं, कारण काकीकडे गेलोच नव्हतो, कारण काकी जाते गवत काढायला, ते शक्यतो भेटत नाही. आज कसं पम्या आला आहे त्यामुळे ती घरी आहे. तर काकीचा चहा पण झालेला आहे. आता म्हणजे घरी आलो आहे. तर चला आता काय ऑफिसची कामच आवरायची, त्यामुळे आज काय दिवसभरात व्हिडिओ करता येणार नाही. तर आता इथे थांबूया. आता सकाळची न्याहारी करायची आणि कामाला लागायचं. तर चला म्हणजे आता पुरतं इथे थांबूया. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.